नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजच्या तारखेला जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात चालू घडामोडीवरती ते सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत. सर्व प्रश्न आपण स्पष्टीकरणासह पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण कालच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न पाहिलेले आहेत त्या प्रश्नांना एकदा रिव्हिजन देऊयात, जेणेकरून तुमचासुद्धा अभ्यास होऊन जाईल. तर पहा, पहिला प्रश्न होता, तेलंगणा उच्च न्यायालयाचे नवीन मुख्य न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायमूर्ती सुजय पॉल यांची नियुक्ती झालेली आहे. ते तेलंगणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कानुमा हा पशुउत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात आला? तर हा तेलंगणा राज्याचा सण आहे, जो की गुरांचा सण आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, I C सीने डिसेंबर दोन हजार चोवीससाठी पुरुष खेळाडू म्हणून कोणाला निवडले आहे? तर जसप्रीत बुमराह यांची निवड झालेली आहे. मित्रांनो, आपण इथे डायरेक्ट आन्सर घेतलेला आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही स्पष्टीकरणासह प्रश्न पाहिलेले आहेत. जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहू शकता. इस्कॉनच्या श्री श्री राधा मदनमोहनजी मंदिराचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कुठे उद्घाटन करण्यात आले? तर याचे उद्घाटन नवी मुंबई या ठिकाणी झाले आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतीय उद्योग परिसंघचे माजी महासंचालक तरुण दास यांना कोणत्या देशाने सर्वोच्च गैरनागरिक सन्मान ऑनरी सिटीजन अवॉर्ड देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला? तर हा कोणत्या देशाचा सन्मान आहे? तर हा सिंगापूरचा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, ड्रोनचा मुकाबला करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या भारतातील पहिल्या स्वदेशी सूक्ष्म क्षेपणास्त्र प्रणालीचं नाव काय आहे? तर त्याचं नाव आहे भार्गवस्त्र. तर मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा, स्टार मार्क करून घ्या. यावरती आपण डिटेल माहिती कालच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे, कारण परीक्षेमध्ये यावरती शंभर टक्के प्रश्न येईल, जेणेकरून तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती असायला पाहिजे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सर्वाधिक चारशे तीस ग्रँड स्लॅम सामने खेळण्याचा विक्रम कोणी केला आहे? तर नोवाक जोकोविच यांनी केला. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव कुठे सुरू झाला? तर गुजरातमधील अहमदाबाद या शहरात सुरू झाला आहे आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव. नेक्स्ट क्वेश्चन पहा, कोणत्या राज्य सरकारने आणीबाणीच्या काळात तुरुंगात टाकलेल्यांना वीस हजार मासिक पेन्शन देण्याची घोषणा केली आहे? तर कोणत्या राज्य सरकारने ही घोषणा केली आहे? तर ओडिसा राज्य सरकारने केलेली आहे. आणीबाणीच्या काळात तुरुंगात टाकलेल्यांना वीस हजार मासिक पेन्शन देण्याची घोषणा केली. तर हे झाले कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले प्रश्न. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात.
पहा, पहिला प्रश्न आहे, पंजाब नॅशनल बँकचे नवीन एम डी आणि सी ओ कोण बनले आहे? तर अशोक चंद्रा हे आहेत पंजाब नॅशनल बँकचे नवीन एम डी आणि सी ओ. पहा मित्रांनो, अशोक चंद्रा यांनी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंजाब नॅशनल बँकचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच एम डी आणि सी ओ म्हणून त्यांनी पदभार स्वीकारला आहे. अशोक चंद्रा यांनी अतुल कुमार गोयल यांची जागा घेतली. पहा मित्रांनो, याआधी कोण होते? अशोक चंद्रा यांच्या आधी कोण होते एम डी आणि सी ओ? तर अतुल कुमार गोयल हे होते, लक्षात ठेवा. बत्तीसवी विजय हजारे ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर याचे विजेतेपद हे कर्नाटक संघाने जिंकले आहे. पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की विजय हजारे ट्रॉफी दोन हजार चोवीस पंचवीसची ही कितवी आवृत्ती होती? तर बत्तीसवी आवृत्ती होती, लक्षात ठेवा. याचे आयोजन हे एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत करण्यात आले. विजेता आहे कर्नाटक, याने पाचव्यांदा हे विजेतेपद जिंकले आहे. आणि कर्नाटकचा कर्णधार कोण आहे? तर मयंक अगरवाल हा आहे. उपविजेता कोण आहे मग? तर उपविजेता आहे विदर्भ आणि याचा कर्णधार आहे करुण नायर. सन्मानवीर आहे स्मरण रविचंद्रन आणि मालिकेतील सर्वोत्तम खेळाडू कोण आहे? तर करण नायर आहे. तर ही संपूर्ण माहिती महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा. आणि यावरती थोडीशी अजून माहिती आहे मित्रांनो, नोट डाऊन करून घ्या. या ट्रॉफीचे नाव प्रसिद्ध भारतीय क्रिकेटपटू विजय हजारे यांच्या नावावर ठेवण्यात आले होते. सुरुवातीला रणजी एकदिवसीय ट्रॉफी म्हणून याला ओळखलं जात, पण आता आपण विजय हजारे ट्रॉफी या नावाने आपण त्याला ओळखतो. आणि दोन हजार सात ते आठ आवृत्तीमध्ये त्याचे नाव बदलण्यात आले, हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा. मित्रांनो, आता आपण खेळांवरती एक प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यानुसारच आपण थोडीशी माहिती पाहूया. तर क्रीडा पुरस्कार जे झालेले आहेत दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये, तर त्यावरती आपण थोडीशी माहिती घेऊया. तर पहा, प्रो कबड्डी लीग सीझन अकराचे विजेतेपद कोणी जिंकले? तर हरियाणा स्टीलर्स यांनी जिंकले आहे. महिला under nineteen T twenty Asia कपचा विजेता कोण आहे? तर आपला भारत देश आहे. आणि उपविजेता कोण आहे? तर बांगलादेश आहे. इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L दोन हजार चोवीसचा विजेता आहे कोलकाता नाईट रायडर्स आणि उपविजेता आहे सनरायझर्स हैदराबाद. नेक्स्ट पॉईंट आहे आपला I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीसचा विजेता आहे आपला भारत देश आणि उपविजेता आहे दक्षिण आफ्रिका. रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस मुंबईने जिंकलेली आहे. पहा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे हे पॉईंट्स आहेत, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, त्यासाठी व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसच्या पदक तालिकेत भारताने कोणते स्थान मिळवले आहे? तर आपल्या भारताचे स्थान आहे एकाहत्तरवे. आणि या पॅरिस ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारताने एकूण सहा पदक मिळवले आहेत. आणि पहिल्या स्थानी कोणता देश आहे? तर अमेरिका आहे, त्याने एकशे सव्वीस पदक मिळवले आहेत, लक्षात ठेवा.
दोन हजार चोवीस थॉमस आणि उबेर कपचा विजेता कोण आहे? तर चीन आहे. महिला प्रीमियर लीग दोन हजार चोवीस म्हणजेच डब्ल्यू पी एल दोन हजार चोवीसचा विजेता आहे रॉयल चॅलेंजर्स बँगलोर. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटतोय? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांनासुद्धा शेअर करा आणि असेच डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आकाशातील वनस्पतीच्या वाढीचा अभ्यास करण्यासाठी क्रॉप्स प्रयोग कोणत्या संस्थेने केला आहे? तर इस्रोने केला. पहा मित्रांनो, इथे इस्रोचा उल्लेख झालेला आहे, तर त्याची स्थापना कधी झाली असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर पहा, इस्रोची स्थापना ही पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला झाली. मुख्यालय आहे बेंगलुरू, कर्नाटक या ठिकाणी. आणि इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण आहेत? सध्या नियुक्त झालेले आहेत मित्रांनो ते, तर डॉक्टर व्ही नारायणन हे आहेत. आणि याआधी कोण होते इस्रोचे अध्यक्ष? तर एस सोमनाथ हे होते, लक्षात ठेवा. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आयचे लोकपाल आणि आचार अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अरुण मिश्रा यांची नियुक्ती झाली आहे. परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो मित्रांनो की बी सी सी आयचे नवीन सचिव कोण आहेत? तर देवजीत सैकिया हे आहेत. आणि मित्रांनो, प्रभतेज सिंग भाटिया यांची बी सी सी आयच्या कोषाध्यक्षपदी निवड झाली आहे, तर हा सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये दुसरे इंडिया मॉबिलिटी ग्लोबल एक्स्पो दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोठे केले? तर याचे उद्घाटन हे भारत मंडपम, नवी दिल्ली या ठिकाणी केले आहे. पहा मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारत मंडपम, नवी दिल्ली या ठिकाणी दुसऱ्या इंडिया मॉबिलिटी ग्लोबल एक्स्पोचे उद्घाटन केले आहे. याचे आयोजन कधी करण्यात आले होते? तर याचे आयोजन हे सतरा ते बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला करण्यात आले. हा कार्यक्रम ॲटोमोबाईल्स, वाहतूक, पायाभूत सुविधा, इलेक्ट्रॉनिक वाहने आणि डिजिटल तंत्रज्ञानासह संपूर्ण गतिशीलता क्षेत्राला एकत्र करतो. जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन इंजिन कोणत्या देशाने विकसित केले आहे? तर हे आपल्या भारताने विकसित केले. भारताने जगातील सर्वात शक्तिशाली हायड्रोजन ट्रेन इंजिन विकसित केले आहे. भारतीय रेल्वेने विकसित केलेले हायड्रोजन इंधन असलेले ट्रेन इंजिन त्याच्या श्रेणीतील सर्वात शक्तिशाली आहे. भारतीय हायड्रोजन ट्रेन इंजिनचे उत्पादन बाराशे हॉर्स पॉवर आहे. पहा मित्रांनो, या इंजिनची पहिली चाचणी ही हरियाणातील जींद सोनीपत मार्गावर घेण्याची योजना आहे.
राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार पंचवीस कधी साजरा केला गेला? तर अकरा ते सतरा जानेवारी या दरम्यान साजरा करण्यात आलेला आहे राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताह दोन हजार पंचवीस. नेक्स्ट क्वेश्चन पहा, इंडियन बँकचे नवीन एम डी आणि सी ओ कोण बनले आहेत? तर विनोद कुमार हे आहेत इंडियन बँकचे नवीन एम डी आणि सी ओ. पहा मित्रांनो, याचे मुख्यालय कुठे आहे? तर मुख्यालय आहे चेन्नई या ठिकाणी. आणि या इंडियन बँकची स्थापना पंधरा ऑगस्ट एकोणीसशे साठला झाली आहे. आताच आपण इंडियन बँक यावरती प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यावरूनच प्रमुख बँकांचे अध्यक्ष आणि एम डी आणि सी ओ कोण आहेत ते आपण एकदा रिव्हिजन करूया. तर पहा, आर बी आयचे नवीन गव्हर्नर कोण आहेत? तर संजय मल्होत्रा हे आहेत. इंडियन बँकचे नवीन एम डी आणि सी ओ आहेत विनोद कुमार. ॲक्सिस बँकचे एम डी आणि सी ओ आहेत अमिताभ चौधरी. बँक ऑफ बडोदाचे एम डी आणि सी ओ आहेत देवदत्त चंद. सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे एम डी आणि सी ओ आहेत मातम व्यंकटराव. आणि बँक ऑफ महाराष्ट्राचे एम डी आणि सी ओ आहेत निधू सक्सेना. तर हे काही महत्त्वाचे बँकांचे एम डी आणि सी ओ आहेत मित्रांनो. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, त्यासाठीच आपण हे इथं घेतलेलं आहे. तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. सिंगापूरने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये फिनटेक हब स्थापन करण्यासाठी कोणत्या राज्यासोबत सामंजस्य करार केला आहे? सिंगापूरने ओडिसा राज्यासोबत करार केलेला आहे मित्रांनो, भुवनेश्वर या ठिकाणी फिनटेक हब स्थापन करण्यासाठी. तर इथे आपण ओडिसा राज्याचे राज्यदर्शन करूयात. तर पहा, ओडिसा राज्याची स्थापना ही एक एप्रिल एकोणीसशे छत्तीसला झाली आहे. ओडिसा राज्याची राजधानी आहे भुवनेश्वर. ओडिसाचे मुख्य न्यायाधीश आहेत चक्रधारी शरण सिंह. मुख्य सचिव आहेत मनोज आहुजा. मुख्यमंत्री कोण आहेत ओडिसाचे? तर मोहन चरण मांझी हे आहेत आणि राज्यपाल आहेत हरिबाबू कंबमपती. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला हा आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि असेच आपले डेली करंट अफेअर्सचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.